विविध योजना आपण राबवतोय. त्यामध्येच आपण लाडसावंगी परिसरामध्ये ज्या काही गरजू व्यक्तीचे जे मयत झाले त्यांचे वारस प्रमाणपत्र किंवा त्यांच्या वारसाच्या नोंदी व तसेच सातबाराच्या नोंदी, काही गरजूंना आकर्षक परवाने व तसेच मयत झालेले लाभार्थ्यांना संजय गांधीचा लाभ आणि आपल्या गावातून जवळपास लाडकी बहिणीसाठी 1200-1300 अर्ज भरलेले आहेत. त्यापैकी 1200च्या आसपास मंजूर झालेले आहेत. त्यांना 17 ऑगस्टपासून त्यांना पैसे मिळतील. त्याप्रमाणे आणखी काही कोणी शिल्लक राहिले असेल तर आपण अंगणवाडी सेविकामार्फत तो अर्ज भरून घ्यावा. हे सर्व ऑनलाईन सिस्टम असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं कागदपत्र त्यांच्याकडे जमा करायचं आहे, ते व्हेरीफाय करता आणि त्याप्रमाणे ते मोबाईल ॲपमधून आपल्या बँक अकाउंट नंबरसह आपल्या वयाचा पुरावा देऊन त्याप्रमाणे त्यांनी अर्ज भरून घ्यावा आणि त्याचा लाभ घ्यावा. तसेच आता सध्या परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण खूप आता कमी, सगळीकडे जास्त आहे पण आपल्याकडे कमी आहे. आजही लाडसावंगीला टँकर चालू आहे, तरी पाण्याचं प्रमाण खूपच कमी होत चाललं आहे वरच्यावर पावसाचं. तरी पाऊस पडण्यासाठी आपण झाडे लावण्याचा पण आज कार्यक्रम घेतला आहे, पण एक 2-4 झाडं लावून काही होणार नाही आहे. कारण काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं असल्याशिवाय पाणी येणार नाही. आपण झाडं तोडतो खूप, पण लावत फार कमी, लावतो फार कमी. त्याच्यामुळं झाडाचं प्रमाण आज 33% जंगल पाहिजे तर 2% आलेलं आहे. 2% आल्यामुळं आपल्याला यापुढं जसं मागे 15-20 वर्षापूर्वी कधी विचार केला नाही की आपल्याला बाटलीमध्ये पाणी मिळेल, तर आज बाटलीमध्ये पाणी मिळतंय. म्हणजे पुढं चालून आज जे शुद्ध हवा घेतोय आपण, अशी जर जंगलतोड किंवा वृक्षतोड झाली आणि आपण जर नवीन वृक्ष नाही लावलो तर पुढं चालून आपल्याला ऑक्सिजनसुद्धा पाठीमागे सिलेंडर घेऊन फिरावं लागेल. ही वेळ येऊ शकते. ही वेळ येऊ नये म्हणून सर्व शेतकरी बांधवांना किंवा सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी प्रत्येक शेतामध्ये 4 ते 5 झाडं लावावीत, जी झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. जसं पूर्वीच्या काळामध्ये वडाचं झाड, पिंपळाचं झाड, वडाचं झाड गावात आणि गावाच्या बाहेर वडाचं झाड किंवा पिंपळाचं झाड कंपल्सरी फार आपल्या पूर्वजांनी म्हणजे लावून ठेवले 200 वर्षापूर्वी. एका वडाचं झाडाची आयुष्य आहे 300 वर्ष, 300 ते 400 वर्ष. ही आज जे झाडं आहेत हे आपल्या फार पूर्वी कोणीतरी 100-200 वर्षापूर्वी लावलेले आहेत. ज्याचा आजपर्यंत आपण ऑक्सिजन घेतोय आणि एक वडाचं झाड एका